एवढ्या वर्षात कोणत्या गोष्टीसाठी झाला जास्त स्ट्रगल?
<clears throat> स्ट्रगल ह्याच्यासाठी अ, झाला होता की मला त्याला नाटक करायचं होतं आणि सिरियल चालू असल्यामुळे मला कोणी नाटकात घेत नव्हतं तेव्हा. पण आता पुन्हा ते काळ बदललाय बघ, सगळे सिरियलमध्ये काम करणारा माणूस नाटकात काम करतोय.
करतायत हो, पण नाटक करतोय.
सो तो आता काळ बदललाय, सो ते मला सोपं गेलं. पण येस, स्ट्रगल फिल्मसाठी नक्कीच चालू आहे. माझ्यापर्यंत समहाव फिल्म्स पोचतच नाहीत. मग माझा स्ट्रगल कमी पडतोय का त्या लोकांना माहिती नाही आहे मला फिल्म्स करायच्या आहेत, किंवा फिल्मचा मी चेहरा वाटत नाही आहे का, I really don't know. But मी खूप लोकांना मेसेज करून भेटून आम्ही गप्पा मारल्या आहेत. सगळे फिल्म्स करणारे आपले मित्रमैत्रिणीच आहेत, कोणीही वरनं पडत नाहीये, पण तरीसुद्धा फिल्म्स त्यांच्या होत नाहीत त्यांच्याबरोबर.
हो. बरोबर.
सो मी तुझ्या या शोच्या माध्यमातून सांगेन की माझं काही चुकत असेल तर सांगा. मला आवड मला करायच्या आहेत फिल्म्स चांगल्या, कॉमेडी असेल, सिरियस असेल, काहीही असेल. एक ॲक्टर आहे मी, मला वेगवेगळे जॉनर्स करायला आवडतील. फिल्म्स का येत नाही आहेत माझ्यापर्यंत हे मला कळत नाही आहे, बट I will try की मी प्रयत्न माझ्याकडनं करते फिल्म्ससाठी.
एवढे वर्ष काम केल्यानंतर करिअरच्या या टप्प्यावर स्ट्रगल आयुष्यात येतो, बाप रे.
पण तो येतोच ना गं, कारण कॉम्पिटिशन खूप आहे.
येतो येतो खरंच.
आणि आता म्हटलं तसं की भार्गवी नाही म्हणाली तर खूप जण हो म्हणणारी आहेत, त्यामुळे आपल्याला ते टिकवून राहायचं आहे त्याच्यामध्ये आणि चांगलं काम करायचं आहे मुळात.
हो म्हणाला आहेत. ताई, पण काही सिनेमे किंवा चित्रपट मालिका अशा असतात की अ, त्या आपल्याला ना उत्तम पैसे मिळवून देतात आणि काही कामं आपल्याला आपल्या कामाचं सॅटिस्फॅक्शन मिळवून देतात. मला सांग, इतक्या वर्षात फक्त उत्तम पैसे मिळतात म्हणून तू कधी कोणतं काम केलंयस?
उत्तम पैसे मिळत आहेत. उत्तम पैसे मराठीत फार देत नाहीत, कारण मराठीत पहिलाच फोन असा असतो की ऐक ना, आपलं बजेट कमी आहे आणि अं, म्हणजे मजा सांगते हा, असा असा फोन येतो.
बजेट कमी आहे.
हा, भार्गवीताई, एक छान इव्हेंट आहे आत्ता, आपल्याला दोन तीन इव्हेंट्स करायचे आहेत, आत्ता बजेट कमी आहे, पुढच्या इव्हेंटला भरपूर पैसे.
हां.
तर सुरुवातीला मी खूप चला आत्ता करूया, पुढची इव्हेंट मिळेल, पुढची इव्हेंट कधीच येत नाही. त्यामुळे मी आता त्यांना सांगते पुढच्या इव्हेंटला मला बोलवा, आत्ता मी अवेलेबलच नाही आहे.
कधीच येत नाही.
पण पैशासाठी असं नाही म्हणणार, बट येस, सा पटकन पैसे जर हवे असतील आणि कमी वेळात हवे असतील तर events was a good option आणि it is a good option. पण एक आहे, त्याच्यासाठी कन्सिस्टंटली इव्हेंट करत राहाव्या लागतात. म्हणजे मी आज एक इव्हेंट केली एक लाख रुपयाची आणि पुढच्या आता मी ठरवलं म्हणजे काही करणारच नाही आहे, तर तुमचं नाव पटकन खराब होतं.
हो.
नाही, I am happy.
हम्म.
इव्हेंट्समुळे पैसे मिळतात सुद्धा, पण त्यासाठी पण मेहनत आहे, रिहर्सल्स कराव्या लागतात, तिथे काय सिच्युएशन असेल माहीत नाही, इव्हेंट्स कुठे असतात माहिती नाही, ते प्रवास आहे, हे सगळं आहे. दिसायला ते ग्लॅमरस आहे, बट it is taxing आणि अ, वेळ वेळ खाणारी गोष्ट आहे. सो इव्हेंट्स आम्ही सगळेच ॲक्टर्स करतो की छान पटकन पैसे मिळून जातात आणि आपल्याला हवा तो डान्स करायला मला आवडतो, तर तोही मी लोकांसमोर प्रेझेंट करते. So I earn also good money आणि माझा वेळ पण छान जातो, कारण मला स्वतःला डान्स करायला प्रचंड आवडतो. पण येस, खूप चांगली इव्हेंट असेल तर मी खरंच पैसे बघत नाही, पैशापेक्षा जास्त पण मला मग तो डान्स फॉर्म किंवा आता समज कुठे मला सेमी क्लासिकल करायला बोलवलं असेल तर मी आनंदाने जाते. मग मला भले पैसे कमी मिळाले तर चालतील, पण मला सेमी क्लासिकलपर्यंत नाचायला मिळतं तरी.